इधर कुआ उधर खाई और बीच में जनाब उद्धव भाई, अशी हालत झालेले उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्या सभेमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या गर्जना व्हायच्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय यांचे नारे लागायचे आणि मराठी माणूस हा तडतडून जागा व्हायचा. आपकी अदालत या शोमध्ये बाळासाहेब ठाकरे ठणकावून म्हणले, अरे बाबरी पडली तेव्हा बीजेपीचे नेते सुद्धा समोर यायला मागे पुढे पाहत होते, पण बाळासाहेब ठाकरे म्हणले की होय, जर बाबरी पाडली असेल आणि जर ती माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमानच आहे. आज त्याच सभेमध्ये औरंगजेब किती इमानदार आहे, वक्फ बोर्ड बिल हे कसं इम्पॉर्टंट आहे आणि वक्फची जागा वक्फची जागा आम्ही कुणालाही घेऊ देणार नाही आणि हिरव्यांचे नारे लागतात. मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज मी बोलणार आहे परत उद्धव ठाकरेबद्दल. उद्धव ठाकरे यांचं भगवं hindutva सोडून ते कशा प्रकारे हिरवं hindutva करून घेतलंय त्यांनी, आणि फक्त आणि फक्त मतांचं राजकारण करण्यासाठी. अरे ज्या बाळासाहेब ठाकरेंकडे सगळं अखर महाराष्ट्राचा हिंदू हा हिंदू हृदय सम्राट म्हणून पाहत होता, ज्या बाळासाहेब ठाकरेची इज्जत एवढी होती की अटल बिहारी वाजपेयी असेल, नरेंद्र मोदी असेल, प्रमोद महाजन असेल, गोपीनाथ मुंडे असेल किंवा अन्य कोणी असेल, तो नजर खाली करून यायचा. बाळासाहेब ठाकरेंचे ते शब्द आठवतात ना, जेव्हा नरेंद्र मोदी त्यांना भेटले होते की गुजरात को शेर, गुजरात का शेर मुंबई के सिंह से मिलने आ गया है. अरे तो सिंह होते बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तर मातोश्री हे वास्तव नव्हतं, मातोश्री हा वास्तू नसून मातोश्री ही फिलिंग होती, मातोश्री ही भावना होती. आज ती मातोश्री फक्त आणि फक्त एक वास्तू म्हणून राहिली, कारण त्या वास्तूमध्ये वास करणारा नारायण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वडील बाळासाहेब ठाकरे नाही आहेत. मित्रांनो, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जे भगवं hindutva होतं ते हिरवं कसं झालं याच्यावर आपण बोलणार आहोत. काही दिवसाआधी तुम्ही ऐकलं असेल, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जसं त्यांना कळलं की माझ्या सीट्स या फक्त आणि फक्त Muslim मतावरती येऊ शकतात, तेव्हा त्यांनी Muslim मतं आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री असताना पालघरमध्ये झालेले साधू हत्याकांडवर बोलणं टाळलं, टिपू सुलतान गार्डनला नाव देणं सुरू केलं, अजानच्या स्पर्धा घेणं सुरू केलं आणि त्या स्पर्धामध्ये काय सांगितलं की अजान ऐकून मनाला सुकून भेटतो. अरे का तुला आरती ऐकून मनाला सुकून नाही भेटत, अजानची गरज भासते मनाला सुकून भासण्यासाठी. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हिरवं hindutva. अरे भगवा hindutva सोडून हिरवा कलर तुम्ही आठव वापरला, आजमावला आणि बाळासाहेब ठाकरे हे ज्यांचे विचार होते ते विचार तुम्ही खुटीला टांगून शरद पवारांनी मुख्यमंत्री पदाचा तुकडा तुमच्यासमोर टाकला तर तुम्ही त्या तुकड्याकडे आकर्षित झाले.
आता तो तुकडाही तुमच्या हातात राहिला नाही आणि वन वन भटकण्याची वेळ उद्धव ठाकरे यांच्यावर आली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल मनात नाराजी वाटते की आपण शिवसेनेबद्दल असं बोलतोय, पण आता उद्धव एक एक shivsena eknath shinde साहेबांसोबत आहे, त्याचं समाधान वाटतं, कारण की ह्या व्यक्तीजवळ जर पूर्ण shivsena असती तर ह्या शिवसेनाचं नाव shivsena सोडून दुसरंच काहीतरी झालं असतं. कोणाची सेना हे मी तुम्हाला सांगणार नाही, तेच त्यांच्या सभेमनात मध्ये म्हणत असतात, औरंगजेबाची सेना, अफजल शहाची सेना, याची सेना, त्याची सेना, ढेकून ढे ढास. ठीक आहे. पण मित्रांनो, धोका या गोष्टीत एक हा आहे की तुम्हाला वाटत असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी hindutva सोडलं तर नुकसान त्यांचंच झालं. नाही मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी hindutva सोडलं तर आकार हा सगळ्या हिंदू लोकांचा एक संदेश आहे, एक हिंदू लोकांची वेदना आहे की जे लोक हिंदुत्वाचं राजकारण करत होते ते लोक आता त्या राजकारणापासून जाऊन हिरव्यांचं राजकारण करण्यामध्ये मग्न झालेत. का? कारण की त्यांना माहिती आहे की हिरव्यांची जी स्ट्रॅटेजी कोट आहे, एक गठ्ठा मत करण्याची क्षमता आहे, ती या हिंदू लोकांमध्ये एक गठ्ठा मत करण्याची क्षमता नाही. मित्रांनो, हा धोका ओळखा. हा धोका असा आहे की दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी जेव्हा भारताचे पंतप्रधान झाले तेव्हा बी जे पीला स्वतःच्या मतावर बहुमत मिळालं हो, पण ते बहुमत मिळालं त्याचा टक्का किती होता? दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये बी जे पीने अठ्ठावीस ते एकोणतीस टक्के मतं घेतले आणि पूर्ण भारतामध्ये त्यांची मेजॉरिटीची सरकार आली. दोनशे ब्याऐंशी सीट्स निवडून आल्या एकोणतीस टक्के मतदानावरती. आज भारतामध्ये Muslim पॉप्युलेशन किती आहे? दोन हजार अकरामध्ये सर्वे झाला होता. तर आता लोक जे म्हणतात की latest फिगर तर यायची आहे, दोन हजार चोवीसचा जे ज्याला आपण जनगणना म्हणतो ती व्हायची आहे. पण ज्या प्रकारे काही रिपोर्ट्स निघतात, काही जशी गणना होते, काही रिस रिसर्च अनालिस्ट राहतात, मार्केट रिसर्च करतात, त्यांच्या म्हणण्यानुसार भारतामध्ये आज कमीत कमी सोळा पर्सेंट Muslim आहेत. मित्रांनो, सोळा पर्सेंट मुस्लिम्स, आसाम चाळीस टक्के Muslim, वेस्ट बंगाल जवळपास बत्तीस ते चौतीस टक्के Muslim, Kashmir ninety plus Muslim, Kerala thirty three plus Muslim म्हणजे जवळपास पस्तीस टक्के Muslim समाज, उत्तर प्रदेश वीस टक्के Muslim, महाराष्ट्र बारा टक्के Muslim. मित्रांनो, बाकीच्या गोष्टी सोडा, महाराष्ट्राचं तुम्हाला उदाहरण देतो. दोन हजार चौदामध्ये जेव्हा B J P single largest party झाली, म्हणजे एकशे पंचवीस सीट्स निवडून आल्या, तेव्हा त्यांना मिळालेलं मत होतं सव्वीस टक्के. आज महाराष्ट्रामध्ये बारा टक्के मुस्लिम्स आहेत.
भारतामध्ये जवळपास सोळा सोळा टक्के मुस्लिम्स हे कमीत कमी आहेत, पण मला असं वाटतं ही फिगर सोळा ते एकोणवीस टक्क्यापर्यंत असू शकते. जेव्हा दोन हजार चोवीसचे आकडे येईल तेव्हा आपल्याला कळेल. हा धोका ओळखणं गरजेचं आहे. जो एक त्याला आपण म्हणतो की डायमंड सॉरी गोल्डन क्वाड्रिलॅटरल बनला आहे. आसाम, वेस्ट बेंगॉल, पच कश्मीर आणि कर्नाटका, ज्या बॉर्डर्स लागतात वेगवेगळ्या स्टेटला. आज बांगलादेशमध्ये तुम्ही बघितलं, म्यानमारमधून रोहिंग्या Muslim जे भारतात येतात त्यांना Aadhaar card, election card provide करून ममता बॅनर्जींनी कशा प्रकारे त्यांना भारताचा नागरिक करून इलेक्शनच्या मशिनरीमध्ये सामील केलं आहे. मग तुम्हाला काय वाटतं, हे लोक देशाच्या इंटरनल सिक्युरिटीसाठी किती खतरा आहेत? आज बांगलादेशमध्ये हे झाल्यानंतर, उठाव झाल्यानंतर ममता बॅनर्जी, ममता बानो उदाहरण स्टेटमेंट देतात की तिकडले काही मुस्लिम्स जर भारतात यायची इच्छा असेल तर आम्ही काही प्रमाणावरती मुस्लिम्स भारतामध्ये घेऊ शकतो, म्हणजेच वेस्ट बेंगॉलमध्ये घेऊ शकतो, जेणेकरून आमची वोट बँक अजून मजबूत होईल. मित्रांनो, हा धोका आहे, हा धोका लक्षात घेण्याची गरज आहे. आपण जाती जातीमध्ये विखुरले गेलो आहे. योगी आदित्यनाथ म्हटले ना, अगर बटोगे तो एक दिन जरूर कटोगे. आणि मित्रांनो, ती गोष्ट दूर नाही आहे, ती गोष्ट दूर नाही आहे. आज हिंदू हा स्वतःच्या कल्चरपासून दूर चालला आहे. हिंदू म्हणून घेण्याची लोकांसमोर लाज वाटते, असं सेक्युलरिझमचं भूत आपल्या डोक्यावरती चढलं आहे. अरे सेक्युलरिझम म्हणजे काय? स्वतःच्या बापाला बाप न म्हणजे सेक्युलरिझम. अरे तुम्ही जर हिंदू आहात तर हिंदू म्हणून सांगा, तुम्ही Muslim आहात तर Muslim म्हणून सांगा, तुम्ही ख्रिश्चन आहात तर ख्रिश्चन म्हणून सांगा, तुम्ही बुद्ध आहात तर बुद्ध म्हणून सांगा, तुम्ही शीख आहात तर शीख म्हणून सांगा. बाकीचे धर्म गर्वाने सांगतात आम्ही मुस्लिम्स आहोत आणि मुस्लिम्स हा एक असतो. गरिबी असू, काही असू, सगळं काही असू, पण मुस्लिम्स हा एक असू. कारण की Muslim believes in Muslim Ummah, Muslim don't believe in nation state. चंद्रावर जरी Muslim असेल तर तुमच्या बाजूला असलेल्या हिंदूपेक्षा त्याला त्या चंद्रावर असलेल्या मुस्लिमाकडे त्याचे आकर्षण जास्त आहे, त्याच्याकडे त्याचं कर्तव्य जास्त आहे. कारण की Muslim ब्रदरहूड त्यांच्यामध्ये रुजवल्या गेलेला आहे. अरे कुठे गेला हिंदू? जाती जातीमध्ये विखुरून जातीचं विष पाजणारे नेते आज महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतामध्ये आपल्या समोर आहे. द्रविड संस्कृती असो, कोणती संस्कृती असो, की शंभर वर्षा आधीचा इतिहास चुकीच्या मार्गाने तुमच्या समोर सांगून लेकरांची माथे भडकवण्याचं काम हे जे पॉलिटिशियन फक्त वोट बँकसाठी करताय, त्यांना हे कळत नाही की एक दिवस असा येईल की बाबू तुम्ही पण वेगळे होसाल, तुम्ही पण वेगळे होसाल. जेव्हा त्यांचं सरकार येईल तेव्हा तुम्हाला फेकून दिलं जाईल, हे त्यांना पण कळत नाही. पण हिंदूला जर राहायचं असेल तर असे जे लीडर्स आहेत यांना सांभाळणं गरजेचं आहे. हे दुर्दैव आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेबद्दल, अरे ज्यांच्या नावासमोर बाळासाहेब ठाकरे लागलाय त्यांच्याबद्दल ह्या गोष्टी बोलावं लागतात. पण स्वतःचा मुलगाच जर बापाचे विचार नदी समुद्रामध्ये वाहून टाकत असेल, गंगेला वाहून टाकत असेल, तर आपण तरी काय करावं? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं मन मत काय आहे हे नोंदवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.